नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल रात्री भोकरदनला मनोज जरांगे पाटील यांची सभा झाली आणि काल रात्री एक वाजता अफाट जनसमुदाय भोकरदन या ठिकाणी जमलेला होता. बघूयात ही दृश्य.
मोबाईल वरती काढा, बघा जणू काही चंद्र तारे या जमिनीवर मनोज दादांच्या पाठिंब्यासाठी आलेले आहेत. सर्वांनी मोबाईल वरती करायचा आहे. रात्रीच्या एक वाजता रात्रीच्या एक वाजता दादांनी आपल्याला भोकरदनच्या इतिहासातली पहिली सभा आहे, जी ऐतिहासिक सभा, या ऐतिहासिक.
तर मंडळी, ही दृश्य आहेत भोकरदन या ठिकाणची. काल रात्री एक वाजता मनोज जरांगे पाटील यांची सभा भोकरदन या ठिकाणी पार पडली. मनोज जरांगे पाटील यांच्या सभा ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी पार पडल्या, तसेच नाशिक जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी त्यांच्या सभा पार पडल्या. महत्त्वाची सभा येवल्यामध्ये झाली, त्यानंतर त्यांची सभा ही रत्नापूर या ठिकाणी झाली, फुलंब्री या ठिकाणी झाली, सिल्लोड या ठिकाणी झाली आणि रात्री एक वाजता भोकरदन या ठिकाणी त्यांची ही विराट अशी अफाट सभा. तर मंडळी, या सगळ्या सभांना अफाट असं यश मिळतंय, प्रचंड असा जनसमुदाय जमा होतोय आणि मराठा बांधव हे लाखोच्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी एकवटले जात आहेत, मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी एकत्रित येतात. आणि या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर रात्रीचे एक वाजलेले असू देत, दोन वाजलेले असू देत, तीन वाजलेले असू देत, चार वाजलेले असू देत, पाच वाजलेले असू देत, लाखोच्या संख्येने जनसमुदाय हा एकत्र येताना दिसतोय. म्हणजे काही दिवसांपूर्वी, दोन दिवसांपूर्वी बीड या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची सभा पार पडली. दिवसभर असंख्य व्यस्त असा दौरा मनोज जरांगे पाटील यांचा होता. ते सोलापूर या ठिकाणाहून निघालेले होते आणि मध्यंतरी जवळपास आठ ते दहा वेगवेगळ्या सभा होत्या आणि बारा ते पंधरा वेगवेगळ्या गावांना त्यांनी भेटी देऊन पूर्ण व्यस्ततेच्या कार्यक्रमामध्ये रात्री साडेतीन ते चारच्या दरम्यान ते बीड या ठिकाणी पोहोचले होते आणि बीड या ठिकाणी रात्री साडेतीन ते चारच्या दरम्यान पहाटेच्या दरम्यान जनसमुदाय हा लाखोच्या संख्येने उपस्थित होता. मराठा बांधव आता पेटून उठलेला आहे. ती म्हण आहे की मराठा खडा तो सरकार से बडा, अशा पद्धतीने आता संपूर्ण मराठे हे जागृत झालेले आहेत. आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी राज्यभरातून भूतो ना भविष्यतो अशा सभा घडतायत. अशा ठिकाणी लोकांनी आता या लढ्यासाठी आपण स्वतःहून या लढ्यामध्ये सहभागी होणार असं जाहीर करून टाकलेलं आहे. तर मनोज जरांगे पाटील हे ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने मराठा बांधव एकत्रित येत आहेत आणि ही मराठा बांधवांची ताकद आता सरकारला निश्चितच खूप मोठी धडकी भरवणारी आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर जरूर करा.